श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे प्रेमात पडणं. जेव्हा एखाद्यावर प्रेम जडतं तेव्हा त्याला प्रेमात पडणं असं का म्हणतात, हा प्रश्न मला खूप भंडावून सोडायचा. गंमत म्हणजे इंग्लिशमध्येही त्याला फॉलिंग इन लव्ह असंच म्हणतात. दुसऱ्या शब्दांचा अगदी तुटवडा असल्यासारखं पडणं किंवा फॉलिंग हेच शब्द का वापरले जात असावेत असं मला नेहमी वाटत राहायचं आणि समाधानकारक उत्तरही कुणी द्यायचं नाही. एके दिवशी अगदी पहिल्यांदा चालण्याचा प्रयत्न करणारं आणि एक पाऊल चालतंय ना चालतंय तवर धपकन पडणारं एक बाळ पाहिलं. बाळ पडलं की आई वडील त्याला उठवून परत चालण्यासाठी टाळ्या वाजवून प्रोत्साहित करत होते. एकूणच त्या बाळाच्या पावलोपावली पडण्याचं प्रचंड कौतुक होतंय असं मला वाटलं. आणि हे पाहत असताना नंतर माझ्याच मनात विचार आला की हे बाळ चालण्यापेक्षा पडतंयच जास्त, पण तरीही ते चालायचं कसं हेच शिकतंय. म्हणूनच आई वडील कौतुक करत होते त्याच्या पडण्याचं, कारण बाळाचं पडणं पाहत असतानाच त्यांच्या मनात एक स्पष्ट चित्र साकारत होतं त्याच्या चालण्याचं. श्रोते हो, पडल्याशिवाय चालायला शिकताच येणार नाही. म्हणजेच चालायला शिकायचं असेल तर पडण्याची तयारी असायलाच हवी. आणि हेही तितकंच खरं की एकदा व्यवस्थित चालायला शिकल्यानंतरचं पडणं हे कधीच कौतुकास पात्र असत नाही. प्रेमात पडणं हे अगदी असंच आहे. प्रेमिकांनी एकत्रित मार्गक्रमण करण्याची जणू ती सुरुवात असते, पहिलं पाऊल. पण एकदा का सहजीवनाचा प्रवास सुरू झाला की पडणं थांबतं आणि सुरू होतं ते निभावणं.